Hello, good morning. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे सोमवार. मस्त घरातली कामे सगळी आवरून झालेली आहेत. घरातल्या देवाऱ्यातल्या देवांची सगळी पूजा झालेली आहे. आज सोमवार आहे, तर मी आज करणार आहे महादेवांची पूजा. मस्त असं ताट घासून घेतलेलं आहे पितांबरीने. महादेवाला नागाची पिंड आहे, त्याला पण पितांबरीने स्वच्छ घासून घेतलेलं आहे. आता त्या देवाच्या ताटामध्ये ठेवलेली आहे महादेवाची पिंड आणि त्याला घालत आहे मी गंगाजलाने स्नान. स्नान घालत असते वेळेस आपण एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा मंत्र एकशे आठ वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा आपण म्हणू शकतो. तोपर्यंत गंगाजल ते वाहायचं आणि चांगलं स्वच्छ आपलं प्यायचं पाणी जे आहे ते तेच घ्यायचं आणि एकशे आठ वेळा, अकरा वेळा, किती आपल्याला जेवढं होईल शक्य तेवढ्या वेळा ते स्ना मंत्र म्हणत देवाला स्नान घालायचं आणि ते पाणी आपण घरात सगळ्यांनी प्यायचं, घरात थोडंसं शिंपडायचं, चांगलं असतं. आता आता चला, गंगाजलाने स्नान घालून झालेलं आहे. तर आता घेतलेलं आहे पंचामृत. त्यात घेतलेलं आहे दही, दूध, तूप आणि मध, साखर घेतलेली आहे. तर आता सगळं एकत्र करून मस्त असं गंगा पंचामृताने स्नान घालत आहे. तेव्हा पण आपण महादेवाचा मंत्र म्हणू शकतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला देवाला स्नान घालायचं आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. तर चला, आता दही दूध टाकून झालेलं आहे. तर आता टाकत आहे मी साखर. त्यात टाकली नव्हती मी, फक्त त्यामध्ये दही आणि दूधच एकत्र केलेलं होतं. आता टाकलेली आहे साखर आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. तर मस्त असं वरती त्र्यंबकेश्वर भगवानची फोटो आहे. त्र्यंबकेश्वरला गेलतो तेव्हा आणलेला. आता ते ठेवलेलं आहे पुसून, गंध वगैरे लावून आणि त्याला रुद्राक्षाची माळ घातलेली आहे. इकडं स्वामी समर्थ महाराजांचं पुस्तक आहे नित्यसेवेचं, ते सा साईडला ठेवलेलं आहे. दोन्ही साईडला दोन दिवे हे केलेले आहेत, ते प्रज्वलित केले नाहीत. तिळाचं तेल टाकून दोन्ही साईडला दोन दिवे लावलेले आहेत. तर आता टाकलेलं आहे तूप आणि आता स्वच्छ धुवून घेणार आहे. परत पाणी गंगाजल टाकून स्वच्छ महादेवांना धुवून घेणार आहे. आणि हे तीर्थ आपण कुठंही वाया घालायचं नाही, तर झाडाला टाकायचं, तुळशीला नाही टाकायचं. कोणत्या पण कुंडीत झाड असेल त्या झाडाला टाकायचं, पायंदळी येऊ द्यायचं नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपल्याला दररोज तर सेवा होत नाही, आपण साधी पूजा करत असतो, पण सोमवारी तरी नित्य छान दह्या दुधाने पंचामृताने महादेवाची सेवा केली पाहिजे. आता किती श्री शिवा महापुराणमध्ये सांगताय, शिवपुराणमध्ये महादेवाची सेवा करा, कोणते पण आजार वगैरे दूर होतात नित्यसेवेने. त्यांचं पंचामृत जल आहे ते प्यायचं आपण घरात सर्वांनी, रुद्राक्ष वगैरे जेवढी होईल तेवढी आपण सेवा करायची. तर चला, मस्त छोट्या पाटावर केशरी कलरचा कपडा टाकलेला आहे, त्यावरती ठेवलेला आहे महाशंकर भगवानची पिंड, एक रुद्राक्ष आणि नागाची पिंड आहे.
तर मस्त दोन्ही साईडला दोन दिवे लावलेले आहे, छान धूप लावलेली आहे आणि प्रसाद म्हणून साखर ठेवलेली आहे. माझ्याकडे फुलं बेल वगैरे काहीच नाही, फक्त पंचामृताने स्नान घातलेलं आहे आणि काळे तीळ आणि तांदूळ वाहिलेले आहेत महादेवाला आणि अष्टगंध लावलेला. आपली साधी भोळी मनातून जर सेवा केली ना तर नक्कीच आपल्याला देव प्रसन्न होतात. असं काही नाही की हेच भेटावं तेच भेटावं म्हणून आपण घरच्या घरी सेवा करू शकतो. तर चला आता कापूर लावलेला आणि छान आपशी पहिल्यांदा गणपतीची आरती करून घेतली आणि नंतर महादेवांची लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही कापूर लावून पूर्ण कापराची आरती करून घेतलेली आहे. आज आहे विनायक चतुर्थी, गणपती बाप्पाची पण झालेली आहे आरती, स्नान वगैरे हे पाहू शकता. देवांना छान आंघोळ वगैरे घालून गंध वगैरे लावलेला आहे. मस्त अशी छान म.